आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. आज आपण एक नवीन माहितीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तो म्हणजे कालच संसदेमध्ये भारताच्या फायनान्स मिनिस्टर यांनी बजेट सादर केलं आणि त्याच्यामध्ये इन्कम टॅक्सचे जे काही बदल आहेत, स्लॅब मधले बदल ते केलेत. नेमके ही इन्कम टॅक्स मध्ये काय बदल झालेत, कर्मचाऱ्यांना याचा कितपत फायदा होईल की नाही होईल, का फक्त ही दिशाभूलच आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्याला निश्चितच त्याची माहिती मिळेल. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारचे नवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याच्या नोटिफिकेशन्स आपल्याला लवकरात लवकर मिळतील. तर बघूया नेमकी आहे तरी काय ही नवीन कर प्रणाली. कालच भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ही कर प्रणाली सादर केली, ज्याच्यामध्ये याच्यापूर्वी एक जुनी कर प्रणाली होती आणि नवीन कर प्रणाली होती. जुनी कर प्रणालीच्या बाबतीत आपल्याला सांगायचं तर ही जुनी कर प्रणाली ती ठेवायची की स्थगिती द्यायची याच्या बाबतीत कुठलाही निर्णय झालेला नाही. परंतु विचार केल्यानंतर याच्यावर सर्व बाजूनी विचार केल्यावर याचा निर्णय ठरवण्यात येईल असं त्या ठिकाणी जे काही फायनान्स मिनिस्टर आहेत त्यांनी सांगितलं. मग आता उरतो प्रश्न फक्त नवीन कर प्रणालीचा. पण नवीन कर प्रणाली म्हणजे कोणती, की जी मागच्या वर्षी नवीन होती, आता 4-5 दिवसापूर्वी सुद्धा नवीन होती आणि त्या नवीन कर प्रणालीमध्येच बदल करण्यात आलेले आहेत. आणि त्या नवीन कर प्रणालीमध्ये नेमके काय बदल केलेत ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. याच्यानंतर आता जेव्हा मी जुनी कर प्रणाली हा शब्द प्रयोग इथं करेल त्यावेळेस ही कर प्रणाली ती असेल, ही जुनी कर प्रणाली ती नसेल. आज आपण या जुनी कर प्रणालीच्या बाबतीत विचार करणारच नाहीयेत, कारण तिथं सांगून टाकलेलं आहे की तिला स्थगिती द्यायची कायमची का राहू द्यायची त्याच्यावर विचार अजून झालेला नाहीये. पण ही मागील वर्षी जी नवीन कर प्रणाली होती ती मी आता याच्या पुढे जुनी कर प्रणाली असा शब्द प्रयोग करणार आहे, कारण ही काल जे बदल झालेत ती आता नवीन कर प्रणाली होईल. ठीक आहे, बघूया नेमकं आहे तरी काय बदल. आता जुनी कर प्रणालीमध्ये जी काल नवीन होती तर त्याच्यामध्ये काय आहे आणि नवीन कर प्रणालीमध्ये काय आहे. जुनीमध्ये स्टँडर्ड डिडक्शन होतं 50,000, नवीन कर प्रणालीमध्ये स्टँडर्ड डिडक्शन आहे 75,000.
आता याच्या व्यतिरिक्त जुनी कर प्रणालीचे स्लॅब कसे होते आणि नवीन कर प्रणालीचे स्लॅब कसे होते ते आपण त्याचा तुलनात्मक अभ्यास ग्राफिकच्या माध्यमातून करणार आहोत. तर या ठिकाणी 0 ते 3 लाखाला 0% कर होता. नवीन मध्ये पण 0 ते 3 लाखाला 0% कर आहे. जुनीमध्ये 3 ते 6 लाखाला 5% कर होता. या नवीन मध्ये 3 ते 7 लाखाला 5% कर आहे. म्हणजे 1 लाख इथं वाढलेले आहेत. 3 ते 6 होते, इथं 3 ते 7 झालेले आहेत. ठीक आहे. नंतर जुनीमध्ये 6 ते 9 ला 10 होते, 10% आणि इथं 7 ते 10 ला 10% आहेत. त्याच्यानंतर 9 ते 12 ला 15% होते जुनीमध्ये, इथं 10 ते 12 ला 15% आहेत. जो मागे 1 लाख वाढवले होते 5 टक्क्यामध्ये, त्याचा इथं बॅलन्स करून टाकला. इथं 3 लाखाला 15% होते, इथं 2च लाखाला 15% आहेत. म्हणजे आता 12 आणि 12 इक्वल इथं येऊन गेलो. फक्त 5 टक्क्यामध्ये 1 लाखाचा रिलीफ आपल्याला मिळालेला आहे. 1 लाखाचा 5% जे काही दिलेले आहेत ते 1 लाख जास्त होते तिथं पहिल्या ह्याच्यात. 12 ते 15 लाख 20% जुनीमध्ये होतं, इथं पण 12 ते 15 लाख 20%च आहे. 15 लाखाच्या पुढे 30% होतं, इथं पण 30% आहे. याच्यात कोणताही बदल नाहीये. मग या सगळ्या याच्यावरून आपण बघूया की नेमकं कॅल्क्युलेशन करताना कितपत फायदा होणार आहे. याच्यामध्ये जवळपास नवीन कर प्रणालीचं जे काही आपण कॅल्क्युलेशन केलं त्याच्यावर 3 एक्झाम्पल मी इथं दिलेले आहेत. 10 लाख उत्पन्न, 15 लाख उत्पन्न, 18 लाख उत्पन्न. कोणा याच्यात किती फायदा होतो ते आपण बघणार आहोत. स्टँडर्ड डिडक्शन आणि पीटी वजा जाता 9,22,000 रुपये उरलेत. 0 ते 3 लाखाला काही नाही, 3 ते 7 लाखाला 20,000, 7 ते 10 लाखाला 22,250. 7 ते 10 लाखाला नाही येते, कारण इथं आपली 10 लाख अमाऊंट शिल्लक नाहीये. 2,25,000, 2,22,000 वगैरे समथिंग अमाऊंट उरलेली आहे. त्याच्यामुळे त्याला 22,250 टॅक्स आहे. दोघं मिळून आणि एज्युकेशन चेस मिळून 43,940 टॅक्स आपल्याला नवीन कर प्रणालीमध्ये लागतोय. जर जुन्या कर प्रणालीमध्ये म्हणजे कालपर्यंत जी नवीन होती तिला आपण जुनी म्हटलं तर त्याच्यात 54,210 रुपये टॅक्स लागत होता आणि आता नवीन मध्ये 10,270 रुपयाचा फायदा आपल्याला याच्यात होताना दिसतोय, ज्याचं उत्पन्न 10 लाख असेल ग्रॉस टोटल. आता 15 लाख वाल्याचं एक एक्झाम्पल घेऊया की ज्याचं उत्पन्न 15 लाख आहे. स्टँडर्ड डिडक्शन पीटी वजा जात आहे 14,22,000 उरत आहेत 500 रुपये. 0 ते 3 लाखाला 0 रुपये, 3 ते 7 लाखाला 20,000, 7 ते 10 लाखाला 30,000, 10 ते 12 लाखाला पुन्हा 30,000, कारण इथं 2च लाख आहेत आणि 20% आहे.
12 ते 15 लाखाला 44,500. इथं 15 लाख 3 लाख नाही येत पूर्ण, हे उरलेली 4,22,000 अमाऊंट आहे. सॉरी, एवढी पण नसेल, 12 लाख वजा केल्यानंतर 2,22,000, म्हणजे मग याला 44,500 रुपये टॅक्स लागला. अशी सगळ्यांची बेरीज केल्यानंतर 1,24,500 टॅक्स, त्याच्यावरचा एज्युकेशन चेस असं 1,29,480 टॅक्स लागतो आहे. कालपर्यंत नवीन असलेली आणि आता आपण जुनी म्हणतो आहे त्याच्यामध्ये 1,25,080 रुपये टॅक्स लागत होता, आता लागतोय 1,29,480, म्हणजे 15,600 रुपयाचा फायदा या नवीन कर प्रणालीमध्ये होतो आहे. त्याच्यानंतर परत एक उदाहरण आपण 18 लाखाचं घेऊया की ज्याचं उत्पन्न ग्रॉस टोटल 18 लाख रुपये आहे. स्टँडर्ड डिडक्शन पीटी वजा जाता 17,22,500 रुपये उरत आहेत. याची या पद्धतीने 3 ते 7 ला 20,000, 7 ते 10 ला 30,000, 12 ते 10 ते 12 ला 30,000, 12 ते 15 ला 60,000. आता पुढचे जे काही आहेत 15 लाखाच्या पुढे, म्हणजे इथं 15 लाखाच्या पुढे जे काही 2,22,000 वगैरे जे काही उरत आहेत त्याला 66,750 रुपये असे एकूण एज्युकेशन चेस आणि हे सगळं धरून 2,15,020 रुपये टॅक्स लागतोय. कालपर्यंत नवीन असलेली जिला आपण आता जुनी म्हणतो आहोत त्याच्यामध्ये 2,33,220 टॅक्स लागत होता आणि हा लागतोय 2,15,020 रुपये, असा 18,200 रुपयाचा याच्यामध्ये फायदा होतो आहे. अशा पद्धतीने तिघही उदाहरण आपण पाहिले, 10 लाख, 15 लाख, 18 लाख. आणि जसं जसं उत्पन्न वाढत जात आहे तसं तसं थोडा थोडा फायदा होत जातो आहे. तर या पद्धतीने या टॅक्समध्ये थोडाफार बेनिफिट होताना दिसतो आहे. इथं काही कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की अगदी वाजवी असा हा फरक दिसतो आहे, जेवढं उत्पन्न थोडंफार वाढलं जुलैमध्ये त्याचे तेवढं पूर्ण जे काही वाढलेलं आहे ते सगळ्याच्या सगळं किंवा त्याच्यापेक्षा थोडं जास्त हे आपल्याला टॅक्समध्ये द्यावं लागणार आहे. फारसा काही फरक केलेला नाही, फारसा काही बदल केलेला नाही असं बऱ्याच कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून या नवीन कर प्रणालीमध्ये आपण तिघही एक्झाम्पल पाहिलेत. तर अशा पद्धतीने आपल्याला फायदा होतोय किंवा नाही होतोय किंवा किती होतो आहे ही उदाहरणं आपल्या समोर ठेवलेली आहेत. याच्यासोबत ज्यांचे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक आहे त्यांच्यासाठी सुद्धा बदल झालेले आहेत, ते आपण बघूया. लॉंग टर्म कॅपिटल गेन ज्याचं असेल म्हणजे 366 दिवसापेक्षा जास्त शेअर ठेवलेत आणि नंतर विकलेत तर त्याला 1.25 लाख 1,25,000चा नफा तो तोपर्यंत म्हणजे तिथपर्यंत सूट मिळालेली आहे. पूर्वी ही 1 लाखापर्यंत होती फक्त. 1,25,000च्या पुढे जर नफा असेल तर त्याला 12.5% टॅक्स द्यावा लागणार आहे.
आणि जर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन असेल, म्हणजे 366 दिवसांपेक्षा कमी दिवस शेअर ठेवले आणि नंतर विकले, तर त्या नफ्यावर 20% टॅक्स, म्हणजे 1 लाख जर नफा झाला तर त्याला 20,000 टॅक्स हा द्यावा लागणार आहे. आणि म्हणून लॉंग टर्म कॅपिटल गेन जर असलं तर त्याला जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी होताना दिसतोय. आपल्या या शेअर मार्केटच्या नफा जो आहे तो आपल्या सॅलरीच्या ग्रॉस टोटलमध्ये ऍड केला जात नाही. त्याची कॅल्क्युलेशन वेगळं असतं, याचं कॅल्क्युलेशन वेगळं असतं. आणि म्हणून आपल्याला याची माहिती व्हावी त्यासाठी हे आपल्यासमोर मी मांडलं. या ठिकाणी आपल्या याच्यावरून पूर्णपणे लक्षात आलेलंच असेल. पुन्हा आपण अशाच नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत थांबूया. Thank you.